विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. आता चिमुकल्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नागपुरातील सुप्रसिद्ध सेमिनरी हिल्समधील बालोद्यानातील वनमाला टॉय ट्रेन गुरुवारपासून सुरू करण्यात आली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून बंद असलेल्या वनमाला टॉय ट्रेनला अखेर वन विभागानं हिरवी झेंडी दाखवली. या ट्रेनचा प्रवास करून छोट्या मुलांसह कुटुंबियांनी पहिल्या फेरीचा आनंद लुटला.
कित्येक वर्षापासून बंद असलेली वनमाला हे ट्रेन आता सुरू झालेली आहे. नागपूरकरांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे की आजपासून वनमाला ट्रेन वन विभागातर्फे सुरू करण्यात आलेली आहे. सरत्या अखेरीस हे वर्ष पाहता वनमाला हे ट्रेन सुरू झाल्याने नागपूरकरांना एक आनंदाची बाब मिळालेली आहे. वनमाला या ट्रेनमधून लोक आता सेमिनरी हिल्स येथे स्थित असलेल्या बालोद्यान या भागात येऊन आनंद घेऊ शकतात आणि आपला दिवस साजरा करू शकतात. हिल स्टेशन असलेले सेमिनरी हिल्स ह्या भागात सगळीकडे हिरवगार वातावरण आहे. त्याच्यामुळे इथल्या लहान मुलांना इथे फिरासाठी, मौज मस्ती करासाठी एक खूप चांगले एक ठिकाण नेमण्यात आलेलं आहे. वनमाला हे ट्रेन सुरू झाल्याने छोट्या मुलामुळे खूप आनंदाचं वातावरण आहे. असंच हे वातावरण आता दररोज सुरू राहील हे आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन दिनेश सातपुतेसह मी अतुल गवई, UCN news, Nagpur.
सालों के बाद चालू हो गया, हमारा भी पहला वीक है जो घूमने आ रहे हैं और पहली बार ही ट्रेन में बैठ रहे हैं, अच्छा लग रहा है।
कहाँ से आए आप?
हम nagpur से है, wardha नगर से।
आपको कब पता चला ये ट्रेन शुरू?
बस यहाँ पे आने के बाद ही पता चले तो पहली टिकट हमने ली है।
वैसे तो सेकंड बार ही है, हम इसके पहले 10-15 साल पहले आए थे, अभी सेकंड बार है। थोड़ा अच्छा लग रहा है, अभी चालू हो रहे तो बैठ के देख रहे अभी।
मी पहिली वार इथं बसलेली आहे. माझं नाव आहे शिवकांता मुसळे. मी फॉरेस्ट डिपार्टमेंट तिथले आहे. तर मी पहिली वार पाहिल्यामुळं मला खूप चांगलं वाटलं. मुलांसोबत आली आज सुट्टी असल्यामुळं, त्याच्यामुळं ते जे मी आतापर्यंत कधी फिरली नाही ते जे इथं अनुभव चांगला घेतला, छान वाटलं.
मैं अभी टॉय ट्रेन में घूम के आया था, बहुत बड़ा मज़ा आया। पहली बार मैं टॉय ट्रेन में बैठा हूँ। अभी मुझे है ना, मैं घुमा तो वहाँ पे है ना मुझे रेस्क्यू टीम के हो दिखे जानवर थे, ईगल हो दिखे थे।